Buldhana जिल्ह्याच्या मलकापूर शहरात आज सकाळी चौदा वर्षीय मुलीच्या अपहरणाची घटना घडल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मलकापूरच्या गांधी चौक परिसरातून एक चौदा वर्षीय मुलीला स्विफ्ट कारमध्ये असलेल्या तिघांनी अपहरण केले आणि कार बुलढाण्याकडे सुसाट निघाली. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी पोलिसांना माहिती देत सिने स्टाईल पद्धतीने कारचा पाठलाग सुरू केला. तब्बल वीस किलोमीटर अंतरावर मोताळा या ठिकाणी कारचे टायर पंक्चर झाल्याने चालकाने ही कार कच्च्या रस्त्याने टाकली. जमावाने अपहरणकर्त्या तिघांना चांगला चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले. कारची देखील तोडफोड करून पेटवून दिली आहे. त्यानंतर बोराखेडी पोलीस ठाण्यात शेकडो नागरिकांनी गर्दी केली होती. हे सर्व अपहरणकर्ते कुठचे आहेत, त्यांचा हेतू काय होता, या संदर्भात पोलीस तपास करत आहे.
सकाळी तीन मुली शाळेत जाण्यासाठी निघाल्या असताना एक लाल रंगाच्या स्विफ्ट व्ही डी आय गाडीमध्ये तीन इसमांनी त्यां एका मुलीचं अपहरण केलं. ते बातमी पोलीस स्टेशनला मिळाल्या मिळाल्या पोलीस फोर्स त्या दिशेने रवाना झाला आणि पुढील पोलीस ठा ठाणे जे आहेत बोराखेडी, बुलढाणा त्या रूटवर जे पोलीस ठाणे आहेत त्या ठिकाणी आपण नाकाबंदी करण्याचे संदेश पारित केला. त्याप्रमाणे त्या गाडीचा पाठलाग केला आणि गाडी बोराखेडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये डिटेन करण्यात आली व त्या मुलीची सुटका करण्यात आली व ते आरोपी देखील ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
एकूण किती आरोपी आहेत?
एकूण तीन आरोपी आहेत.
अं,
ते प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीप्रमाणे माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणचे आहेत. आरोपी ताब्यात आहेत, कारवाई करत आहोत. आरोपींकडून सखोल माहिती घेऊन सदर प्रकरणाबाबत सत्य परिस्थिती समोर आणण्या आण आणण्यात येईल.
ओके.